श्री क्षेत्र अडीच लिंगेश्वर महादेव मंदिर सिबदरा येथे भव्य यात्रेचे आयोजन. हदगाव तालुक्यातील सिबदरा येथील श्री क्षेत्र अडीच लिंगेश्वर महादेव मंदिर हे पुरातन हेमाडपंथी मंदिर असून येथे दरवर्षी महाशिवरात्रीनिमित्त भव्य यात्रेचे आयोजन करण्यात येते. यावर्षीही दिनांक पंधरा ते अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या कालावधीत यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. या यात्रेनिमित्त विविध धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून त्यामध्ये शालेय लेझिम स्पर्धा तसेच भव्य जंगी शंकरपट स्पर्धेचा आयोजन आहे. दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी रविवारी सकाळी सहा वाजता गावातील मानकरी यांच्या हस्ते श्रींचा अभिषेक होईल. सकाळी आठ ते नऊ या वेळेत शिवलीला मृत्युंजय मंत्राचे पारायण, त्यानंतर लगेच कलश पालखी शोभायात्रा व नगर प्रदक्षिणा काढण्यात येईल. सकाळी अकरा ते बारा या वेळेत दिगंबर शिवाचार्य स्वामी महाराज थोरला मठ वसमत यांचे प्रवचन होईल. दुपारी दोन ते चार या वेळेत सामुदायिक अभिषेक तसेच रात्री जागराचे भजन व भजनी मंडळ सिबदरा यांच्या वतीने संगीत भजनाचा कार्यक्रम होणार आहे. सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सोमवारी सकाळी दहा वाजता शालेय लेझिम स्पर्धा आयोजन करण्यात आली आहे. तसेच सतरा व अठरा फेब्रुवारी मंगळवार व बुधवार या दोन दिवशी भव्य शंकरपट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या यात्रेसाठी Nanded, हिंगोली, परभणी व यवतमाळ जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणात भाविक उपस्थित राहतात असे आयोजकांनी सांगितले आहे.
याचा इतिहास असा असा आहे, ज्यावेळेस प्रभू रामचंद्र वनवासाला निघाल्यानंतर ते अयोध्येला जाते वेळेस हे दंडकारण्य आहे, या दंडकारण्यामध्ये ते प्रवास करीत होते आणि ज्या ज्या ठिकाणी मुक्काम पडेल त्या त्या ठिकाणी दंडकारण्यामध्ये प्रभू रामचंद्र स्वतः महादेवाची स्थापना करायचे. स्थापना करून आरती पूजा महापूजा झाल्यानंतर नंतर ते पुढचा प्रवास करीत होते. अशा प्रकारचे दंडकारण्य होतं. आणि येथून समोर ते औंढ्याला गेले, औंढ्याला गेले. औंढ्याचे ज्या आता आपण औंढा असा समजतो की की एक ज्योतिर्लिंग आहे, औंढा ज्योतिर्लिंग. तिथली माहिती प्रभू रामचंद्राने घेतली आणि नंतर असं करीत करीत ते पुढे प्रवास करीत करीत समोर गेलेले आहेत. अशा प्रकारचं हे आपल्या इथली माहिती आहे. आणि हे अडीच लिंग, आता अडीच लिंग म्हणल्यानंतर आम्ही बरेच ज्या ज्या ठिकाणी जातो अडीच लिंगाच्या आम्हाला थोडी माहिती सांगा. संत महात्मे असतात, अभ्यासू माणसं असतात, ते आम्हाला काही माहीतच नाही म्हणतात. पण अशी काही काही जागी अडीच लिंगाची माहिती मिळाली. सार्वभौम असा असणारा परमात्मा, या परमात्म्याविषयी भेद नाही. काही देवाविषयी भेद होय पण येथे भेद नाही. जसं आता ते थोडं आपल्या विज्ञानामध्ये आले. विज्ञानामध्ये म्हणजे कोणते तुम्हाला सांगतो, ज्यावेळेस ज्याला व्याकरण म्हणतात, व्याकरणामध्ये जाती किती आता व्याकरणामध्ये अडीच जाती, स्त्रीलिंग, पुरुषलिंग आणि नपुसकलिंग, असं हे अडीच लिंगेश्वर सार्वभौम परमा परमात्मा झालेला आहे. आता याची खूप माहिती आहे. अशा प्रकारचं या ठिकाणी सार्वभौम इथं भेदच नाही. तुका म्हणे भेदाभेद गेला वाद खंडोने. प्रत्येकाला वाटलं पाहिजे की हे मंदिर माझंच होय, हे मंदिर माझंच होय. काही काही ठिकाणी भेद असते, पण इथं भेद नाही साहेब. अशा प्रकारचे हे अडीच लिंगेश्वर आहे.
इथं दरवर्षी यात्रा भरत असते अडीचलिंगेश्वराची, काय यात्रेचं स्वरूप असेल, काय सांगाल?
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी उद्या दिनांक पंधरा दोन दोन हजार सव्वीस उद्या महाशिवरात्रीनिमित्त भव्य यात्रेचं आयोजन केले आहे. उद्या सकाळी ठीक सहा वाजता मानकरीच्या हस्ते अभिषेक होते. त्यानंतर आपले वसमतचे दिगंबर शिवाचार्य महाराज यांच्या हस्ते गावामध्ये नगर प्रदक्षिणा होते. त्यानंतर त्यांचा प्रवचनाचा कार्यक्रम आहे. लागली दुपारी दोन वाजता कीर्तनाचा कीर्तनाचा कार्यक्रम आहे. शिव दिगंबर शिवाचार्य महाराज यांचा प्रवचनाचा कार्यक्रम आहे. दुपारी ठीक अकरा ते एक आहे. नंतर कीर्तनाचा कार्यक्रम आहे दोन ते चार. ब्रह्मानंद महाराज सुकळी यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आहे. त्यानंतर परवाच्या दिवशी म्हणजे सोमवारच्याला लेझिम स्पर्धा आहे, शालेय लेझिम स्पर्धा. त्यानंतर महाप्रसाद आहे. नंतर दोन दिवस सतरा आणि अठरा तारखेला जंगी शंकरपटाचा सामना होणार आहे. अशी आमची यात्रेची रूपरेषा आहे. आमच्या इथे बाहेरून बरेचसे दुकानदार ते यात्रेप्रेमी खूप येतात. त्यांना आम्ही जे आमच्याकडून जे स सोयीसुविधा होते ते आम्ही पूर्ण त्यांना देतो. जागा उपलब्ध करून देतो, लाईटची व्यवस्था करून देतो, राहण्याची समजा जेवण्याची ते पण व्यवस्था करून देतो त्यांना.
काय आव्हान असेल नागरिकांना?
जवळपास इथं गेल्या तेरा वर्षापासून यात्रा भरत आहे. जवळपास परिसरातील वारंगा ते इकडे हिंगोली, Nanded, परभणी, यवतमाळ परिसरातील बरेच लोक इथे येत आहेत आणि लांबून लांबून शंकरपटाच्या जोड्या येत आहेत. उद्यापासून चार दिवसाचा जत्रेचा कार्यक्रम आहे. परिसरातील सर्व लोकांनी या जत्रेचा येऊन अवश्य लाभ घ्यावा.
एकंदरीत पाहता दरवर्षी यात्रा भरत असते, काय यात्रेचं स्वरूप असेल?
नमस्कार, मी ज्ञानेश्वर काळे, राहणार शिबदरा. मागील तेरा वर्षापासून यात्रा भरवण्याचा आम्ही इथं हे केलेलं आहे, अट्टाहास केलेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे चांगलं योगदान मिळत आहे, प्रतिसाद चांगल्या प्रकारे मिळत आहे. त्या माध्यमातून तीर्थक्षेत्र झालेलं आहे, आपलं देवस्थान तीर्थक्षेत्रात दर्जा आलेला आहे. त्या माध्यमातून बरेचसे विकास कामं झालेले आहेत, अजून बरेचसे शिल्लक राहिले आहेत, ते करून घ्यायचे आहेत.
उद्या यात्रेला सुरुवात होत आहे. यात्रेमध्ये विविध सामाजिक असतील, धार्मिक असतील उपक्रम राबवले जातात. काय उपक्रम राबवले जातात?
उद्याला सकाळी ठीक सहा वाजता मानकऱ्यांच्या हस्ते अभिषेक असते श्रींचा. त्यानंतर दिगंबर शिवाचार्य महाराज वसमतकर यांच्या हस्ते कलश पालखी शोभायात्रा असते श्रीची गावामध्ये. परत दो एक प्रवचन असते त्यांचं दिगंबर शिवाचार्य महाराज यांचं. ते झाल्यानंतर एक कीर्तन आहे युवा कीर्तनकार परमानंद महाराज सुकळीकर यांचं. ते झाल्यानंतर परत मग रात्रीचे जागरणाचे कार्यक्रम असतात. गावच्या गावकऱ्यांच्या हस्ते रात्री सामुदायिक अभिषेक असते. परत स सोळा तारखेला भव्य लेझिम स्पर्धा आहे, महाप्रसाद आहे सोळा तारखेलाच सायंकाळी. परत सतरा तारखेला भव्य जंगी शंकरपट आहे. सतरा आणि अठरा तारखेला शंकरपटाचा क गट असे असा गट आहे ते. त्यामध्ये चांगले चांगले इच्छुक सहभागी येतात, बाहेरून बरेचसे दुरून भाविक येतात, बैलवाले पण येतात.